नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा पोलीस स्टेशनमध्ये एकटीच रडत बसलेली असते. तिथे अक्षय येतो आणि म्हणतो की रमा, कोण आहे तो अथर्व माझ्यासाठी? मी उगाच त्याच्यामध्ये इतका इन्व्हॉल्व झालो आणि तुला ब्लेम करत राहिलो. खरंच माझं चुकलं आहे. मी तुझं ऐकायला हवं, कारण तू माझी बायको आहेस. मी तुझ्यावर अविश्वास नको दाखवायला हवा होता. आणि तिचा हात हातामध्ये घेऊन म्हणतो की चल घरी रमा, आजपासून मी त्या परक्या पुरुषाचं ऐकणार नाही. आणि तिला मिठीमध्ये घेत असतो. त्यानंतर तो रमाला समजवतो आणि माफीसुद्धा मागतो. मग ते दोघंही घरी जायला निघतात. पण तितक्यातच शुद्ध हरवलेली रमा स्थिर होते आणि तिला कळतं की आजूबाजूला कोणीच नाही आहे. तिला ते स्वप्न आणि भास झालेला असतो. त्यानंतर ती पुन्हा आता घरी जायला निघते. तर दुसरीकडे आता अभि उठतो आणि ऑफिसला जायला निघतो. त्याला आज उठायला उशीर झालेला असतो, त्यामुळे तो घाईनेच ऑफिसमध्ये निघून जातो. इकडे मात्र ऑफिसमध्ये अथर्व शशिकांतला घेऊन आलेला असतो आणि एक फाईलही असते त्याच्या हातामध्ये. तो शशिकांतला म्हणत असतो की मी तुम्हाला इथे एका कामासाठी आणले. मला तुमचा ब्रँड आहे ना मुकादम कंपनी, ती हाय लेवलला न्यायची आहे आणि त्यासाठीच मी प्रयत्न करत आहे. जर तुम्ही मला या कंपनीमध्ये इन्व्हॉल्व केलं ना, तर मी UK USA सारख्या मोठ्या कंपनीशी तुमचं डील करून देईल. आणि मग तो म्हणतो की मी तुमचं औषधही आणलेलं आहे. शशिकांत खूप खुश होतो आणि अथर्वला म्हणत असतो की तू काय बादशाह आहेस, काय छान तयारी करून ठेवली आहे माझी. मला माझं औषध असलं ना की मी काहीही करू शकतो. आणि या संधीचा फायदा घेत अथर्व त्या फाईलवरती सह्या करून घेत असतो आणि म्हणतो की मुकादम परिवारामध्ये मी सुद्धा इन्व्हॉल्व होणार आहे. आणि या दोघांचं बोलणं आता अभिच्या कानावर पडतं, म्हणून तो त्या खिडकीमधून लपूनच बघत असतो आणि त्याच्या लक्षात येतं की अथर्व इथे कोणत्या पेपरवर सह्या करून घेतोय बाबांकडून आणि दारूची बॉटलसुद्धा दिसतीये, म्हणून तो फोनमध्ये सर्व काही शूट करून घेतो. इकडे आता रमा घरी येते. तितक्यात अक्षय तिला पाहून म्हणतो की हरवलंस ना मला, दाखवलास ना अविश्वास. रमा म्हणते की तुम्हीही माझ्यावर अविश्वासच दाखवलाय. त्या परक्या पुरुषासाठी तुम्ही माझ्यावर अविश्वास दाखवला आणि तुम्हाला माझा विचार पटत नाही आहे ना, मग द्या ना सोडून. तर अक्षय म्हणत असतो की तूही त्या परक्या मुलीसाठी माझ्याशी वाद घालतेस, माझ्यावर अविश्वासच दाखवलायस. रमा म्हणते की पण सुरुवात तुम्ही केली आहे. मग आता अक्षयलाही खूप राग आलेला असतो. तर रमा म्हणते की ज्या नात्यामध्ये विश्वास नसतो ना, ते नातं टिकतही नाही. तर दुसरीकडे आता अथर्व आणि शशिकांतच्या सह्या चालू असतानाच अभिचा फोन वाजतो आणि त्यामुळेच आता अभिला कळतं की अथर्वला कळेल की मी इथे आहे, म्हणून आता तो समोर जातो आणि म्हणतो की बाबा, आरतीला ॲडमिट केले आणि आज मी बाबा होणार आहे, मला खूप खुशी वाटते. शशिकांत म्हणतो की अरे वा, मी आजोबा होणार आहे. अरे मग तू इथे काय करतोयस? तू हॉस्पिटलमध्ये आरतीसोबत असायला हवा होता आत्ता. लगेचच अभि म्हणतो की हो बाबा, मी तिकडे जायला निघतोय, ठीक आहे मी चाललो. आता अभि निघून जातो. इकडे अथर्व म्हणतो की आपलं काम झालं नाही आहे बाबा अजून, चला बरं लवकर सह्या करून घ्या. पण मात्र शशिकांत त्या नातवाच्या खुशीमध्ये तिथून बाहेर निघून जातात. अथर्व म्हणतो की तोंडात आलेला घाससुद्धा हिसकावून घेतला ह्या माणसाने, एक सहीसाठी मला आता तडफडत राहावं लागणार आहे.
तर दुसरीकडे मंगल कावेरीने फोन केलेला असतो रमाला. त्यांच्याकडे नवीन लग्न झालेल्या जोडप्यांची पूजा असते आणि त्याच्यासाठीच रमा आणि अक्षयला आमंत्रण देत असतात कावेरीताई. रमा इकडे म्हणते की अगं आई, अक्षयला खूप काम आहे, ते येतील किंवा नाही मला माहिती नाही, पण प्लीज आम्हाला आग्रह करू नको. तरी कावेरी म्हणते की अगं मागच्याच महिन्यात त्यांचं लग्न झालं आहे, त्यांनी तुम्हाला इन्व्हाइट केलं आहे, त्यांना असं नाराज नका ना करू, किती दिवसांनंतर पूजेचा मुहूर्त आला आहे, तुम्ही मला हवे आहेत माझ्यासोबत. आता रमाला कळत नसतं की अक्षयला कसं तयार करू. आता कावेरी म्हणते की तुमचं काही झालं आहे का, येणार आहे की नाही गं? रमा म्हणते अगं त्यांना खूप काम आहे, बरं बघते मी त्यांच्याशी बोलून, पण आमचं जास्त गॅरंटी नाही आहे येण्याची. आता रमा वैतागूनच म्हणते की ठेवू का फोन, आणि फोन ठेवून देते आणि म्हणते की नसल्या त्या वेळेत आईलाही खूप हट्ट सुचतात. इकडे अक्षयने सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं आणि तितक्यातच अक्षयचाही फोन वाजतो. आता कावेरीताईंनी अक्षयला फोन करून हेच सांगितलेलं असतं की आमच्याकडे आज पूजा आहे आणि मला असं वाटतं जावई बापू की तुम्ही आणि रमानेही यावं, तुम्हाला खूप आग्रहाचं आमंत्रण आहे असंच समजा. आता अक्षयलाही नाही म्हणता येत नाही. अक्षय म्हणतो की ते ठीक आहे आई, आम्ही प्रयत्न करतो येण्याचा, पण जास्त काही वाट पाहू नका. पण अक्षयच्या मनात असतं की रमा नाही बोलली आहे तर आपण जायलाच हवं, म्हणून तो आता फोन ठेवता ठेवता म्हणतो की ठीक आहे, आम्ही प्रयत्न करतो येण्यासाठी. आणि मग आता रमालाही तो सांगतो आणि ते दोघंही आता तयार होत असतात. थोड्याच वेळात ते पोहोचतात रमाच्या घरी आणि त्यानंतर सर्वजण खूप खुश होतात. तर मग आता ते जे काही नवीन लग्न झालेलं जोडपं असतं ते रमा अक्षयला पाहून खूप खुश होतात. तर ती नवरी म्हणत असते रमा अक्षयला पाहून की खरं तर तुम्हाला पाहूनच मी हे लग्न करायला तयार झाली, नाहीतर माझ्या बाबांमुळे मला पुरुष हे काय असतात ना हे चांगल्या प्रकारे माहीत होतं आणि त्यामुळे मला लग्नसुद्धा करावंसं वाटत नव्हतं. त्यानंतर तिथे ते बसलेले गुरुजी रमाला म्हणतात की रमा, तुला आणि तुझ्या यजमानांना दोघांनाही पूजेला बसावं लागेल. तर मग रमा म्हणते की पण नवीन जोडी तर ही आहे ना. तर ते गुरुजी म्हणतात की नवीन जोडीबरोबर एक जुनी जोडी पण मला हवी आहे, दोघांचीही पूजा मी इथे करणार आहे. त्यानंतर ती नवरी म्हणत असते की खरंच तुम्ही दोघं किती एकमेकांवर प्रेम करतात ना, अक्षयसारखा नवरा मिळायला भाग्यच लागतं, माझाही नवरा तसाच आहे. तर अक्षय म्हणतो की अगं काय आहे ना, नवीन नवीन सगळं चांगलंच असतं, मग आपले विचार जुळतात, आपण खूप एकमेकांना समजून घेतो, पण कालांतराने नातं जुनं झालं ना की मग अविश्वास दाखवायला चालू होतात आणि मग कटकटी, भांडणं आणि विचार बदलतात आणि त्यामुळे सगळंच बदलत जातं. तर इकडे रमा म्हणत असते काय आहे ना, एकमेकांना समजून घेतलं ना की काहीच होत नसतं, पण प्रत्येकाला तू तू मैं मैं करायची सवय लागते आणि त्यामुळेच वाद वाढत जातात. आता अक्षयलाही इकडे राग येत असतो आणि अक्षय रमाला टोमणे मारायचं काम करत असतो. मग अक्षय म्हणतो की पण विश्वास ठेवणं हे खूप गरजेचं असतं, तेच तर ह्याच दुनियेमध्ये लोकांना जमत नाही. आता रमाई म्हणत असते की विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवला नाही आहे. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आता रमाकांतला फोन आलेला आहे अभिचा. अभि हॉस्पिटलमध्ये पोहोचताच अभि रडायला लागलेला असतो आणि आता अशी वाईट गोष्ट घडलेली आहे मुकदमांच्या परिवारात आरतीच्या बाळाबद्दलची, पण ते अजून इथे मेन्शन केलेलं नव्हतं. इकडे आई आजी आणि सीमाला धक्काच बसतो रमाकांतचं बोलणं ऐकून. लगेचच त्या अक्षयलाही फोन करून कळवतात.
पण ही काय गोष्ट आहे? आरती बरी असेल का? आरतीच्या बाळाला काही प्रॉब्लेम आहे का? हे आपल्याला आज दाखवलेलं नाही आहे, तर ते आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. अक्षयचा मात्र चेहरा पाहून रमाला खूप धक्का बसतो. रमा म्हणते की अक्षय, काय झालं आहे सांग ना लवकर, घरी सगळे व्यवस्थित आहेत ना? तर पुढे आता खूप रंजक वळण येणार. नक्कीच आरतीच्या बाळाला काहीतरी झालं आहे, तर आपण हे उद्या पाहूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.